वेळोवेळी आपल्या संसारात आग लावणारे हे आपल्या जवळचेच नातलग असतात, हे शंभर टक्के खरं आहे. पण तितकंच शंभर टक्के खरं दुसरं बी आहे की ऐकणारे ही आपल्या घरचे असतात, ऐकणारे ही आपले असतात. नातलगाने काय सांगायचं ती सांगू देत, पण आग लावून घेणारे आपले का आग लावून घेतात? ठीक आहे, तो आग लावायला आला नातलग कोणता, तर आपल्या घरच्यांनी जर ती आग विझवली तर आपला संसार मोडणार नाही आणि आग पेटणारच नाही. मग जितकेही आग लावणारे नातलग दोषी असतात तितकेच ऐकणारे आपलेही दोषी असतात. जर समजा नवरा बायकोत विश्वास नसेल तर नातलगाने काडी टाकली की आग लागणारच. पण जर नवरा बायकोत एकूणमेकावर शंभर टक्के विश्वास असेल तर नातलगाने किती बी आग लावू द्या, आपल्या घरात आग लागणारच नाही. का तर नवरा बायकोचा एकूणमेकावर विश्वास आहे आणि संसार मोडायचा तर प्रश्नच राहत नाही. आता त्या नातलगाने शेण खाल्लं, आग लावली, मग आपल्या घरचे काय खातात? ते ऐकतात का नातलगाचं? कारण नातलग संसार करायला येत नसतात, संसार करणारे ही नवरा बायको असतात. आणि नवरा बायको म्हणजे एका गाडीचे दोन चाकं. संसार म्हणजे गाडा आहे आणि नवरा आणि बायको ही चाक आहे. जर तेच चाकं खंबीरपणे चालत राहिले तर मग हे नातलगासारख्या उट्या किती बी लागू देत ना, गाडी व्यवस्थितच चालणार. पण एखादं जरी चाक डगमगलं तर गाडी कोरमडूनच पडणार. मग काय ऐकायचं काय नाही ऐकायचं आपल्या.